BNPL अतिशय गोड विळखा. What is meant by BNPL? खूप गोंडस लाँग फॉर्म आहे या गोंडस शब्दाचा. Buy now pay later ही एक आजच्या पिढीला लागलेली सवय. ही सवय मी माझ्या पिढीमध्ये सुद्धा खूप जवळून पाहिली आहे. आणि मग यासाठी आमिष दाखवणाऱ्या क्रेडिट कार्डच्या कंपन्या आणि त्या आमिषाला बळी पडणारे जितके म्हणून लोक माझ्या पाहण्यात आहेत, आजची पिढी सोडून द्या, पण माझ्या पिढीचे लोक अजूनही त्या कर्जामध्ये गुरफटलेलं बुरसटलेलं आयुष्य जगतायत. अजूनही त्यातनं बाहेर येऊ शकत नाहीत. ज्यांना मी गेल्या 12-15 वर्षापासून या BNPLच्या विळख्यात अडकलेलं आणि क्रेडिट कार्डच्या अतिशय गोंडस जाळ्यात फिरताना बघितलेलं आहे, ते अजून त्या जाळ्यातच फिरतायत, अडकलेत. आता हा BNPLचा जो गोड विळखा आहे तो आजच्या पिढीला आवळत चाललेला विळखा आहे. कारण एक वर्ष झालं की मोबाईलची बाजारामध्ये आलेली महागडी आवृत्ती ती आपल्याकडं हवी आहे, अशी ईर्ष्या मनामध्ये घेऊन जगणारी ही तरुण पिढी पाहिली की मन खिन्न होतं. एकतर तुम्ही इतक्या कॉस्टली वस्तू दर वर्षा 2 वर्षाला बदलता आणि सुरुवातीच्या तुम्ही घेतलेल्या वस्तूला तशी फारशी किंमतही मिळत नाही, त्यामुळं ती मिळेल त्या किमतीत तुम्ही सेकंड हँड बाजारात विकून टाकता किंवा जिथनं तुम्हाला नवीन घ्यायची आवृत्ती त्यालाच विचारता की याचे किती वजा करशील ते कर आणि मला नवीन दे, पण BNPL या स्कीममध्ये दे. मग तुम्हाला ते किती व्याज लावलं आहे, कोणत्या स्कीममध्ये तुम्ही घेताय हे बघण्यासाठी, वाचून पाहण्यासाठी किंवा त्यांची नियमावली बघण्यासाठी, त्यासाठी सुद्धा यांच्याकडे वेळ नाही आहे. वेळ नाही आहे. अंडरलाईन करा या दोन शब्दांना. पैसा कितीही गेला तरी चालेल, ॲडिशनल पैसा गेला तरी चालेल व्याजात. हो, माझ्याकडे क्रेडिट कार्ड आहे, काय भूषण आहे.
क्रेडिट कार्डवरती तुम्ही आणलेल्या वस्तूंचं बिल जर त्यांच्या ठरलेल्या लिमिटच्या दिवसापर्यंत नाही भरलं तर चक्क, मी तर असं कॅल्क्युलेशन केलेलं आहे, 2 ते 2.5% चक्रवाढ व्याजाने तुमच्याकडून ते पैसे वसूल करत राहतात. ज्यावेळेस तुम्ही हप्ता भरायला जाता तेव्हा तो फक्त व्याजाचा हप्ता गेलेला असतो, हे सुद्धा तुम्हाला सांगितलं जात नाही आणि पुन्हा तुमच्या राहिलेल्या मुद्दलवरती चक्रवाढ व्याज सुरू होतं. So such type of things became unending. आणि मग ह्याचा परिणाम होतो काय की आयुष्यभर तुम्ही कर्जबाजारी म्हणूनच आयुष्य जगता. कधी स्वतःच्या चैनीसाठीच तुम्ही वस्तू घेता पैसे नसताना. क्रेडिट स्कोअर तुमचा एखादा हप्ता चुकला की आजकाल जे सगळीकडे सिबिल स्कोअरला कळवायचं जे बंधन आहे, तो सिबिल स्कोअर तुमचा जेव्हा डाऊन व्हायला लागतो तेव्हा मग तुमची बाजारातली पतसुद्धा संपत जाते आणि मग एखाद्या दिवाळखोरासारखं आयुष्य फक्त व्याज फेडण्यात घालवणं हे तुमच्या नशिबी येतं. आणि त्यामुळं मी तर आजच्या पिढीला एक सल्ला देईन, भले तुमचे लाखात पगार आहेत आजकाल, अगदी मिनिमम 1 लाख पगार अशी पिढी सध्या जास्तीत जास्त बघायला मिळते, महिन्याला 1 लाख पगार. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, तुमचं त्याबद्दल मी अभिनंदन करतो की तुमच्याकडं काहीतरी बेसिक चांगली लागणारी स्किल्स आहेत, डिग्री चांगली आहे, पर्सेंटेज चांगले आहेत तुमचे, तुम्हाला डिमांड आहे आणि तुम्ही राबताय त्या कंपनीमध्ये, त्या कंपनीचं तुम्ही नाहीतरी काही असेल ते प्रॉफिट करून देताय म्हणून तुम्ही टिकलात आणि म्हणून तुम्हाला तेवढी सॅलरी आहे. हा तुमच्या कर्तृत्वाचा पण भाग आहे, नशिबाचा पण भाग आहे. फक्त हा माझ्या कर्तृत्वाचाच भाग आहे अशा भ्रमात तुम्ही राहू नका, कारण तुमच्या मागं कर्तृत्ववान लोकांच्या रांगा तयार आहेत, रांगा. बस आपकी एक जगह खाली होने की देरी है, वहाँ कतार सी लगती है. चलो मुझे भी आता है ये. कंपन्यांना माणसं सहज मिळत आहेत हे तुम्ही विसरून चालायचं नाही आहे. आणि मग ह्या BNPL, buy now and pay later, या विळख्यात आपण अडकायचं का? हप्तेच भरण्यासाठी आपण या जगामध्ये आलो आहोत का? असा साधा एक प्रश्न आपण आपल्या स्वतःला विचारायचा आहे. मग स्वतःची प्राप्ती, आता अगदी मी मिनिमम उदाहरण देतो की तुम्हाला महिन्याला 1 लाख पगार आहे, 12 लाखच्या पॅकेजवर तुम्ही काम करताय. ठीक आहे, आता टॅक्सेबल इन्कम वाढलेलं आहे, त्यामुळे इन्कम टॅक्सचा विळखा तुम्हाला पडणार नाही आहे, म्हणून तुम्ही हळूहळू सेटल होऊ शकता. परत दरवर्षी तुमची जी हाईक होणार आहे, तुम्ही ॲटोमॅटिकली टॅक्सेशनच्या ॲरेमध्ये येत आहे वर्षा 2 वर्षात.
त्यानंतर तुम्ही सगळे विचार करा. परंतु हे स्वतःचं जे अंथरूण आहे ते बघूनच पाय पसरायचे आहेत. प्लस आपल्याला काहीही संकट येऊ शकतं, त्यानुसारच आपली जीवनशैली पाहिजे, असंही मी आजच्या आधीच्या व्हिडिओत सांगितलंच आहे. कारण जीवनशैली जर तुमची हायफाय झाली आणि उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होतोय अशी जर तुमचीच आरोळी तुम्ही ठोकायला लागलात महिना अखेरला, तर मात्र तुम्हाला सावध होण्याशिवाय गत्यंतर नाही. दुसरी गोष्ट, मला एक मासिक इन्कम आहे 50,000चं, म्हणून मग मी क्रेडिट कार्डवर वाटेल ते आणीन, काय मला फिक्स पेन्शन आहे ना, माझं मी फेडीन, अशा भ्रमात राहणारे काही रिटायर मंडळीसुद्धा मी बघतोय. अहो कशाला पाहिजे हो क्रेडिट कार्डचा खेळ? हा खेळ अतिशय घातक आहे. क्रेडिट कार्डची नियमावली जर तुम्ही बारकाईने वाचलीत ना, तर तुम्हाला धसका बसेल. आज तुम्ही कुठल्या झूममध्ये काय खरेदी करताय, किती व्याजाने तुम्ही पैसे भरताय, याचा तुम्हाला काही ताळमेळ हिशोब ठेवायची गरज भासत नाही असं दिसतंय. पण या विळख्यात अडकलेली अनेक माणसं आजही कर्जबाजारी आहेत. वयाच्या 65-70मध्ये ते कर्जाचे क्रेडिट कार्डचे हप्तेच भरतायत आणि मुलं वैतागली आहेत. मुलं म्हणतात आम्हाला काय सांगू नको, तुझं कर्ज तू फेड. ही प्रवृत्ती आहे आजच्या जनरेशनची. तुम्ही केलेली पापं तुम्ही फेडा अशा भाषेत सुद्धा काही मुलं बापाला बोलतायत. बापाच्या या अशा सवयींमुळं किंवा मोबाईलवरती रमी खेळत बसणं हा सुद्धा एक न आवडणारा आणि केलंच नाही पाहिजे ना, हे प्रकार केलेच नाही पाहिजेत. मोबाईलवरती जर तुम्ही जुगार खेळत कर्जबाजार करत असाल तर तुमचा कोणता मुलगा कोणती मुलगी या गोष्टी सहन करू शकेल? म्हणजे वार्धक्याच्या या वयात 65-70मध्ये सुद्धा लोकांना रमी खेळण्यात इंटरेस्ट वाटतो. मोबाईलवरती असलेले अनेक गेम खेळण्यात, जुगार खेळण्यात त्यांना खूप मजा वाटते. मी माझ्या पेन्शनमधले पैसे घालवतो, मी कधी कधी कमावतो सुद्धा, कधी गमावतो, अशा फुशारक्या मारत जगणारीसुद्धा मी सिनियर सिटीजन जेव्हा बघतो तेव्हा असं वाटतं की यांनी बुद्धी कुठे गहाण ठेवली आहे का काय? ह्यांना सुशिक्षित मी का म्हणू? बरं, ते माझ्यापेक्षाही क्वालिफाईड दिसतात, माझ्यापेक्षाही चांगल्या हुद्द्यावरनं ते रिटायर झालेले दिसतात. हे सगळं असूनसुद्धा यांची मेंटॅलिटी ही अशी का? फुकट पैसे कमवण्यासाठी हे का धडपडतात? बरं, सिनियर सिटीजन तुम्हाला जर पैशाची आवश्यकता आहे तर अजूनही कुठेही जॉब अवेलेबिलिटी नक्की आहे. तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर करून घेणाऱ्या काही संस्था आहेत, अशा ठिकाणी जाऊन तुम्ही थोडंसं ॲप्रोच झालं पाहिजे. या फालतू गोष्टींमध्ये तुम्ही तुमची बुद्धिमत्ता वापरता, पैसा वाया घालवता, संसारात तुमच्या मुलांशी मग तुमचं पटत नाही, मग मुलांना तुम्ही नको नकोसे होता, मग समाज त्या मुलांना दोष देत बसतो. पण समाज तुमच्या या अवगुणांकडं का दुर्लक्ष करतो? <laughs> मी नाही करत दुर्लक्ष. मला जिथं हे दिसतं तिथं मी अगदी परखडपणे त्या व्यक्तीची कॉलर धरून सांगतो मी त्याला, yes, you are on wrong path.
तुझ्या मुलाचं काही चुकत नाही आहे. तो जो खडसावून तुला बोलतो ना, हे तुझ्या चांगल्यासाठीच आहे. आणि तू अजूनही जर या म्हातारपणात असा गुरफटत असशील आणि अशा आमिषांना बळी पडत असशील, क्रेडिट कार्ड वापरत असशील, अहो एकदा पेन्शनर तुम्ही म्हणून डिक्लेअर झाला ॲट the age of 60, तुम्ही हे सगळी क्रेडिट कार्डची नाटकं सगळी बंद करायला पाहिजेत. पण या साध्या साध्या गोष्टीसुद्धा तुम्हाला समजत नाहीत. आणि रिव्हर्सली मी या जनरेशनला सांगेन, मी उदाहरण दिलं 1 लाख पगाराचं, चला तुम्हाला मी 2 लाख पगाराचं उदाहरण देतो. तुम्ही टॅक्सेबलच्या इन्कमच्या ॲरेमध्ये येता, तुम्हाला इन्कम टॅक्स भरायचा आहे अँड that should be, मला असं वाटतं 20 ते 30% तुम्ही जाऊ शकता. तो तुमचा टॅक्सेशनचा पैसा गृहीत धरा. तो चुकवण्यासाठी तुम्ही घेतला असेल फ्लॅट तर त्याचा EMI गृहीत धरा, त्यामधनं मिळणारा रिबेट वगैरे सगळं सोडा. परंतु या सगळ्या गोष्टी गेल्यानंतर मला असं वाटतं की तुमचं फायनान्शियल गणित, ढोबळ मानाने सांगतोय, I am not financial expert, I am not financial adviser, पण समाजामध्ये जे दिसतं त्याच्यावरनं मला जे वाटतं की हे असं केलं तर थोडीशी तरी काहीतरी जागा राहील तुम्हाला पुढं चांगलं जीवन जगायला, असं मला वाटतंय. योग्य वाटला तर हा सल्ला तुम्ही अंमलात आणा किंवा तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला असं सांगा की मला असं समजलं आहे, मी काय करू, तुम्ही तुमच्या या फायनान्शियल ॲडवायझर या कंपनीतर्फे मला काय ॲडवाईस कराल. तुम्हाला मी एक ढोबळ मानाने सांगतो मित्रांनो, तुमचा 2 लाख पगार जर आज असेल महिन्याला तर तुम्हाला 40% रक्कम ही तुमच्या घर खर्च आणि हाऊस मौज, कंबाईनली घर खर्च आणि हाऊस मौज यासाठी तुम्ही नक्की खर्च करा. 10% रक्कम तुमच्या जे काही जीवनशैलीमध्ये तुम्हाला जगावं लागतं, कधीतरी हॉटेलला जेवायला जाणं, you should expend only 10%. चैन करणे, हॉटेलला जाणे, कुठे छोट्या ट्रिपला जाणे, या गोष्टी तुम्ही कधीतरी एखादं चांगलं पर्चेसिंग, एखादी बायकोला चांगल्यापैकी ड्रेसेस तुम्ही घ्या, एखादं तुम्हाला स्वतःला काही घ्या, ठीक आहे, it should be 10%. हे 50% जर तुम्ही असे विभागले आणि 25-25% तुम्ही बचत, गुंतवणूक यामध्ये जर तुम्ही खर्च करत असाल, EMI, तर तुमचं जीवन थोडं कुठेतरी पुढे 20 वर्षांनी सुकर होऊ शकेल. या BNPLच्या जाळ्यात जो अडकतो तो त्याच्यातून बाहेर येऊ शकत नाही, कारण त्याला ती एक चटक लागते, ती एक वेगळ्या प्रकारची व्यसनाधीनता आहे. Buy now pay later, धडाधड तो हातात असलेल्या वस्तू निम्म्या निम्म्या पाव किमतीत विकून नवीन नवीन वस्तू घेण्याच्या व्यसनेमध्ये त्या व्यसनाधीनता त्याला जर लागली तर त्याच्यातून तो बाहेर पडणं मुश्किल आहे. तो आणि ती दोघांसाठी सांगतोय.
त्यातून परत मग स्वतःच्या इन्कमची थोडीफार घमेंट, थोडीफार कम्पॅरिझन विथ अदर फ्रेंड्स किंवा कम्पॅरिझन विथ अदर रिलेटिव्ज हे पण खूप घातक गोष्टी आहेत. तुम्ही ज्या वेळेस स्वतःची तुलना इतरांशी, तुमच्यापेक्षा मोठ्या व्यक्तींशी करायला सुरुवात करता, तेव्हा तुम्ही लक्षात घ्या, तुमचा फायनान्शियल ग्राफ खाली आल्याशिवाय राहत नाही. So don't try to compare yourself with any other person, maybe your friend or your relative. No need of comparison. ह्या तुलना करत जी घोडदौड करणारी मंडळी असतात ती रसातळाला सुद्धा गेलेली मी पाहिलेली आहेत. सिंगल अर्निंग मेंबरवाली कुटुंब मी रसातळाला गेलेली पाहिली आहेत, केवळ तुलना केल्याने. म्हणजे बायकोच्या बहिणीनी जर सोनीचा TV घेतला तर माझ्या घरातसुद्धा सोनीचा TV पाहिजे असं तिच्या बहिणीला वाटतं आणि मग ती नवऱ्याकडे भुणभुण करायला लागते. बायकोच्या बहिणीनी जर 5 तोळ्याचं नवीन मंगळसूत्र केलं तर हिला 5.5 तोळ्याचं मंगळसूत्र हवं असतं. या अशा ज्या गोष्टी घडतात त्याच्यामुळं घरातला जो कर्ता पुरुष असतो तो कर्जाच्या खाईत लोटला जातो आणि पुन्हा मग हेच कुटुंब त्याच्या अंगावर धावून जायला तयार असतं की तुमच्या संसारासाठी तुम्ही कर्ज केलं आहे, मग तुम्ही आम्ही मुलांना का दोष देता, मला का पत्नी म्हणून दोष देता वगैरे अशी शिरजोरीची भाषा करणारी कुटुंबसुद्धा जेव्हा मी बघतो तेव्हा मला त्या पतीची कीव करावीशी वाटते. खूप मनाला यातना होतात अशी दृश्य पाहिल्यावर. म्हणून मित्रांनो, BNPLचा हा जो विळखा आहे त्याच्यापासून आपल्याला जपून राहायचं आहे. स्वतःचा सिबिल स्कोअर हा कमी करणारा हा विळखा आहे. क्रेडिट कार्डचा पण विळखा, एकदा तो पायापासून विळखा सुरू झाला तर तो तुमच्या गळ्यापर्यंत पोहोचेपर्यंत तुम्हाला कळत नाही, कारण त्याच्यामध्ये चक्रवाढ व्याज लावलं जातं. चक्रवाढ व्याज याचा साधा या मराठी शब्दाचा अर्थ असा आहे की त्या व्याजावर व्याज असं मीटर चालू होत जातं आणि मग टोटल व्याज बिकम्स टू बी 2.5 ते 3.5% तुमचं व्याज जात असतं. साध्या साध्या तुम्ही 10,000 20,000चे काही वस्तू खरेदी केलेल्या असतात, त्याच्यासाठी तुम्ही त्याच्यावरती 3-3.5% व्याज जर देत असाल तर किती मूर्खासारखं तुमचं गणित आहे याची मला शोकांतिका वाटते. बरं, क्वालिफाईड आहात तुम्ही. कित्येक लोक मॅथेमॅटिक्स एक्सपर्ट अशा ह्याच्यात अडकलेले आहेत. कित्येक लोक कॉमर्स, अकाउंटन्सी ह्याच्यामध्ये एक्सपर्ट म्हणून गणले गेले होते कॉलेजमध्ये, ते सुद्धा अशा विळख्यात अडकले गेले आहेत. हे पाहिलं की मला इतकी उद्विग्नता येते की कोणत्या शब्दात ह्यांना समजावून सांगावं, ते समजावून सांगूनसुद्धा झालेलं आहे. अशी काही जवळची मंडळी आहेत माझी.
म्हणूनच या अनुभवाने जे जवळून पाहिलं आहे, हे धोके मला दिसत आहेत आणि म्हणूनच या धोक्यापासनं सावध करण्यासाठी मी माझ्या चॅनलवरती असं जेवढं मला काही नॉलेज आहे ते नॉलेज तुमच्या मनापर्यंत पोचवून धोक्याचा इशारा तुम्हाला देतो आहे. घाबरवणं हा माझा हेतू नाही आहे, फक्त माझं सांगणं काम आहे. बाबा तिथं तुला पोहता नीट येत नसेल तर तिथे जास्त पाणी आहे, यामध्ये तुझा मृत्यू होऊ शकतो, एवढं सांगण्याचं मी काम करतो आहे. त्या पाण्यात नका उडी मारू, एवढंच सांगण्यासाठी आजच्या या व्हिडिओचा प्रपंच. हा व्हिडिओ जस्ट एक फायनान्शियल ॲडजस्टमेंट कशा असाव्यात आणि कसं आपल्याला साधेपणाने जीवन जगता येतं, जेवढी तुम्हाला करायची तेवढी आयुष तुम्ही नक्की करा. सुरुवातीला छान वाटतं कोणालाही आपल्याला एक 2 लाख महिन्याला पगार मिळायला लागला की तो थोड्या उड्या मारतो. थोड्या उड्या मारणं हे अगदी स्वाभाविक आहे. ज्या स्वाभाविक गोष्टी आहेत त्यासाठी मी तुम्हाला अडवणार नाही आहे. मी असं म्हणत नाही आहे की 2 लाख कमवताना मग भिकाऱ्यासारखं राहा, कारच घेऊ नका, फ्लॅट पण घेऊ नका. इतक्या कुत्सित मनोवृत्तीने मी कोणाला सल्ला नाही देत आहे. सगळं करा, पण फ्युचरचा थोडा तरी विचार करून थोडीशी बचतीची सवय आणि जे काही इन्कम आहे, total income, it should be how it should be divided. तुमची चैन 10% मी सांगितलं, 40% तुम्ही घरासाठी खर्च करा, 25-25% तुमची कुठे ना कुठे बचत, गुंतवणूक, EMI ह्याच्यासाठी हा वेगळा फंड राहिला पाहिजे. त्याचं प्रेशर तुमच्या या 40% 50% तुमच्याकडे जे राहणार आहेत स्वतःच्या खर्चासाठी, घर खर्चासाठी, त्याच्यावर ते प्रेशर आलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या जीवनाची आखणी करा. 10 वर्षात तुमचा दुसरा फ्लॅटसुद्धा होईल. त्यासाठी लाख लाख शुभेच्छा मी अर्पित करतो आणि या व्हिडिओतून रजा घेतो.